माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. ST महामंडळात जम्बो भरती निघालेली आहे. ती सविस्तर माहिती आपण आपल्या या माध्यमातून पाहणार आहोत. तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. या माध्यमातून तुम्ही नोकरीची संधी मिळवू शकता. यासाठी खाली सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळात नोकरी करण्यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांसाठी सुवर्ण संधी आहे. प्रशिक्षणार्थी पदांसाठी नोकरीची जाहिरात प्रसिद्ध केली आहे. ही भरती नाशिक विभागीय कार्यालयामार्फत जाहीर करण्यात आली आहे. या भरतीसाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने अर्ज करता येतील. या भरतीसंदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी उमेदवाराने महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी. या भरतीअंतर्गत एकूण 367 रिक्त जागा भरल्या जाणार आहेत, ज्यात अभियांत्रिकी पदवीधर, electronics mechanic, mechanic motor vehicle, sheet metal worker, welder, painter, mechanic diesel, electrician, fitter, turner आणि कार्पेंटर यांचा समावेश आहे. या पदांसाठी अर्ज सादर करण्यासाठी अंतिम मुदत 11 ऑगस्ट 2025 आहे. इच्छुक उमेदवाराचे वय 14 ते 30 वर्षाच्या दरम्यान असणे आवश्यक आहे. <clears throat> सर्वप्रथम इच्छुक उमेदवारांनी WW apprenticeship India government in या अधिकृत वेबसाईटवर जाऊन नोंदणी करणे आवश्यक आहे. त्यानंतर पुढीलप्रमाणे अर्ज प्रक्रिया पूर्ण करायची आहे. प्रशिक्षणार्थी उमेदवारांच्या निवडीसाठी अर्जाचा नमुना महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या नाशिक विभागीय कार्यालयात येथे उपलब्ध आहे. हा अर्ज नमुना भरून कार्यालयात सादर करायचा आहे. MPCकडून 282 पदांसाठी जाहिरात आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षेची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. या अंतर्गत 282 पदांसाठी पदभरती प्रक्रिया राबवली जाणार असून 9 नोव्हेंबर रोजी राज्यभरातील 37 जिल्हा केंद्रावर परीक्षा घेतली जाणार आहे. MPCने याबाबतची माहिती दिली.
गट ब अराजपत्रित सेवेअंतर्गत राज्य कर निरीक्षक या पदाच्या 279 तर सहाय्यक कक्ष अधिकारी पदाच्या तीन जागा भरण्यात येणार आहेत. या पदभरतीसाठी उमेदवारांना 1 ते 21 ऑगस्ट या कालावधीत ऑनलाईन अर्ज करून शुल्क भरता येणार आहे. तसेच चलनाद्वारे शुल्क भरण्यासाठीची मुदत 25 ऑगस्ट आहे. संयुक्त पूर्व परीक्षेतून मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांसाठी मुख्य परीक्षेची तारीख स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येणार असल्याचे MPSCने नमूद केले आहे. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.